मोहोपाड्यात स्वसंरक्षणासाठी महिलांना मोफत प्रशिक्षण. विश्व हिंदू परिषद बजरंग दलाकडून युवती व महिलांसाठी मोफत प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले असून महिलांना स्वतःचे संरक्षण करता यावे म्हणून रसायनी पाताळगंगासह आसपासच्या परिसरातील मुली आणि महिलांसाठी लाठीकाठी, दांडपट्टा आदी मोफत प्रशिक्षण मोहोपाडा येथील श्री साई मंदिराच्या सभामंडपात रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा ते अडीच या वेळेत दर रविवारी प्रशिक्षण सुरू करण्यात आले आहे. प्रत्येक रविवारी दुपारी एक ते अडीच वाजेपर्यंत प्रशिक्षण असणार आहे. युवती व महिलांना स्व संरक्षणाबद्दल आत्मविश्वास वाढावा व आलेल्या प्रसंगाला सामोरे जाता यावे यासाठी हे प्रशिक्षण सुरू करण्यात आले आहे. युवती व महिलांना लाठी काठी, दांडपट्टा प्रशिक्षण देण्यासाठी गुरुनाथ मुंबईकर, संजय उलवेकर, अर्चित पुरोहित, प्रतीक्षा मुंबईकर, रुद्रा मोरे, स्वरा मोरे, आर्या हे प्रशिक्षण देत आहे. यावेळी बजरंग दलाचे जनार्दन मालुसरे, प्रशांत तांबोळी, मुलेश गुडसे, संदीप तांबोळी, राजेंद्र जांभूळकर, राजेंद्र चव्हाण, रवींद्र गायकवाड, नीता व सुचिता जोशी, आदित्य सोमण आदी उपस्थित होते. दरम्यान सध्याची परिस्थिती पाहता महिलांवरील होणाऱ्या अत्याचाराविरोधात येणाऱ्या संकटाचा महिलांना विरोध करता यावा यासाठी महिलांना मोफत लाठीकाठी, दांडपट्टा व महिनाभरातच महिला वर्गाला मोफत कराटे प्रशिक्षण दिले जाईल असे वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायत सदस्या रासका राकेश खराडे यांनी बोलताना सांगितले. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.